तुम्ही माझी शपथ घ्या की माझ्याशिवाय तुमच्या आयुष्यात दुसरी कुणीच नाही म्हणून.
तूच आहेस दुसरी.
अहो, तुम्ही मग देवाच्या देवळामध्ये गेला होता पाया पडायला, एवढे एवढं तुम्ही काय मागितलं हो देवाला?
म्या माझ्यासाठी काहीच नाही मागितलं. जे काय मागितलं का ते फक्त तुझ्यासाठी मागितलं.
बाई, एवढं प्रेम आहे तुमचं माझ्यावर, काय मागितलं हो तुम्ही माझ्यासाठी?
तू एवढं सकाळपासून संध्याकाळपर्यंत राब राब राबतीस माझ्यासाठी, माझ्या लेकरासाठी.
हो हो, मी ते करते, पण तुम्ही नेमकं माझ्यासाठी काय मागितलं?
मी माझ्यासाठी काही नाही मागितलं. देवाला फक्त एवढंच म्हणलं की माझ्या बायकोला एक सवत दे तिला, म्हणजे कामधंदा करू लागेल तिला.
बाई, तुम्हाला किती माझी काळजी हो. मी एवढं काम करते, तुम्हाला देखवलं नाही. देवाला जाऊन तुम्ही माझ्यासाठी सवत मागितली. खरंच लई चांगला नवरा भेटलाय मला. बाई, तुम्ही एवढं प्रेम आणि तुमच्यासाठी काही नाही मागितलं आणि माझ्यासाठी मागितलंय. करीन करीन, देव तुमची इच्छा नक्की पूर्ण करीन एका दिवशी.
तुला मला सोडून अजून किती गर्लफ्रेंड आहेत?
अजिबात नाही.
खा बरं माझी शपथ.
तुझी शपथ.
खा बरं तुझ्या आईची शपथ.
संगीता आणि सुप्रिया फक्त दोनच गर्लफ्रेंड आहेत आणि ते कामवाली बाई एक आणि ते पिंकी आहे बघ, त्या पिंकीच्या मम्मीसोबत आत्ताच नवीन नवीन अं, माझं जुळलंय. चार दिवस झाले का फक्त. सुनी, आमच्या ऑफिसची टूर चालली आहे शिमल्याला, मी बी जाऊ का?
किती जण चाललाय?
वीस जण.
आणि त्यात लेडीज किती आहेत?
एकोणीस.
आधी मला सांगा, तुम्ही माझा वाढदिवस विसरलो कस काय?
आईला एका डोक्याला ताप झाला राव, आता काय करू? अगं, तुझा वाढदिवस लक्षात ठेवायसारखी एवढी काय गोष्ट आहे?
म्हणजे?
अगं, तुला बघून असं वाटतच नाही की तुझं वय वाढले. सोळा वर्षाची दिसते अजून.
अहो, मी कशी दिसतेय?
असं वाटतं की तुला पाकिस्तानमध्ये फेकून द्याव.
इश्श, तुमचं आपलं काहीतरीच. सरळ सांगा ना बॉम्ब दिसते म्हणून.
तुला माहित आहे पावसाळ्यात अं, बायकांचा मूड कसा असते?
कसं असतंय?
श्रीमंत बायका म्हणतात चला कुठे तर लांब फिरायला जाऊ. मिडल क्लास बायका म्हणतात बाई आज पाऊस पडलेला आहे, भजे तळते भजे. आणि तुझ्यासारख्या बायका म्हणतात ओ बाहेर लय पाऊस पडलेले, कपडेच सुकना गेलेत, जरा घरात दोरी तर बांधून द्या की.
काय म्हणतात? अरे
बोल की.
ती पूजा कोण आहे?
लहानपणीची मैत्रीण आहे माझी.
तुझ्या चप्पल ना दात पाडीन. मॅसेज करायचं बंद कर, ती काकू आहे माझी.